KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
महाविकास आघाडी उमेदवार प्रवीण स्वामी यांचा शहरात गाठीभेटी प्रचार. मुरुम, तारीख 15. विधानसभा निवडणुकीत उमरगा लोहारा तालुक्याचे महाविकास आघाडी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार प्रवीण स्वामी यांनी दिनांक 15 वार शुक्रवार रोजी मुरुम शहरात नागरिकांच्या गाठीभेटी घेत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी शहरातील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालय, मुतकन्ना गल्लीतील चौडम्मा देवी मंदिर, शहरातील विविध ठिकाणी डोअर टू डोअर प्रचार केला. या प्रसंगी दिग्गज राजकीयांची, महायुती नेत्यांची गाठीभेटी घेऊन मशाल चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी बसवराज वरनाळे, डॉक्टर महेश स्वामी, अजित चौधरी, जगदीश निंबर्गे, बसवराज मुतकन्ना, राहुल वाघ, संजय आळंगेसह पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.